सरकारी अधिकाऱ्यांनी जनतेसाठी काम करायचं असतं, पण काही जण मात्र जनतेला लुबाडण्याचा मार्ग शोधतात. असाच एक प्रकार चोपडा शहरात उघडकीस आला. नवीन वीज मीटर बसवण्यासाठी 5,500ची लाच मागणारा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचा सहाय्यक अभियंता अमित सुलक्षणे अखेर लाच घेताना रंगेहात पकडला. तक्रारदाराने दिलेल्या लेखी तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव यांनी सदरचा सापळा रचला. 12 मार्च रोजी 4,500 रुपयाची लाच घेताना या भ्रष्ट अधिकाऱ्याला पकडण्यात आले. सहाय्यक अभियंता अमित सुलक्षणे, वय 35, राहणार बोरोले नगर, चोपडा, त्याच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई केली पोलीस उपनिरीक्षक दिनेश सिंह पाटील आणि त्यांच्या पथकाने. प्रश्न असा आहे की जनतेला सेवा देण्याऐवजी लाच मागणाऱ्यांना सरकार काळ आणि किती दिवस सहन करणार आहे? आता वेळ आहे अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आवाज उठवण्याची. जर तुम्ही अशाच अन्यायाचा बळी ठरत असाल तर ACB कडे तक्रार करा आणि भ्रष्टाचाराचा सामना करण्यासाठी ठामपणे उभे राहा.
व्हिडिओ आवडला असेल, कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.